वैश्य समाज युवा मंच आयोजित क्रिकेट सामने दोन हजार चोवीसचा टी-शर्ट अनावरण सोहळा आता नुकताच संपन्न झालाय. तरी आज संध्याकाळी आठ वाजता या स्पर्धांचा उद्घाटन सोहळा देखील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. तरी खेडमधील क्रिकेट प्रेमी आणि स्पर्धाप्रेमींनी हे सामने बघण्यासाठी आपली उपस्थिती दर्शवावी असं आवाहन वैश्य समाज युवा मंच यांच्यातर्फे करण्यात आलंय. वैश्य समाज युवा मंच आयोजित क्रिकेट सामने दोन हजार चोवीसचं थेट प्रक्षेपण आम्ही घर बसल्या तुम्हाला दीपवाहिनीच्या माध्यमातून दाखवणार आहोत. त्यामुळे संध्याकाळी पाहायला विसरू नका वैश्य समाज युवा मंच आयोजित क्रिकेट सामने दोन हजार चोवीस.
खेड तालुका वैश्य युवा मंचातर्फे पहिल्यांदाच फक्त तालुक्यातच नव्हे तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपल्या वैश्य समाजातर्फे तरुणांसाठी क्रिकेट मॅचेसचं आयोजन केले गेलेलं आहे. आणि त्या क्रिकेट मॅचेससाठी स्पर्धेसाठी दहा संघ निवडण्यात आलेले आहेत. म्हणजे जास्तीत समाजातील सर्व तरुणांनी यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतलेला आहे. त्याचबरोबर आमच्या युवकच्या तालुका अध्यक्ष कैलास चिखले, ओमकार तोडकरी असतील, बंटी तोडकरी असतील, त्याचबरोबर चिनार मादलेकर असतील, आमचे निनाद दादा गांधी असतील, सर्व वैश्य समाजाचे युवक हे खूप मेहनत घेत आहेत कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी. मोठ्या संख्येने तुम्ही येथे खेळ पाहण्यासाठी तरुणांचे उपस्थित राहावे मी सर्वांना विनंती करतो.
वैश्य युवा मंचातर्फे आज बारा दिनांक दिनांक बारा रोजी ते रविवार दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आपण खेड वैश्य युवा मंच प्रीमियर लीग आयोजित केली आहे. तरी जास्तीत जास्त प्रेक्षकांनी तसेच समाज बांधवांनी प्रतिसाद द्यावा, क्रिकेटचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.